नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळे? आणि आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये ganeshutekar तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. मी जो उभा आहे तो जे एस एस प्रायव्हेट स्कूलमध्ये आहे आणि माझ्या मागच्या साईडला बघताय तो बुर्ज खलिफा आहे आणि मस्त Dubai चा एरिया आहे, बिझनेस बेचं. आम्ही आज आलेलो आहोत कुठे तर साता समुद्रा पलीकडे आपल्या विठ्ठलाची वारी आणि विठ्ठलाची आषाढी एकादशी जी आहे ती आम्ही इकडे सेलिब्रेट करणार आहोत. कोण बोलतो वारी नाही आम्ही Dubai कर जात, तर आम्ही Dubai ला विठ्ठलाला बोलवतो आणि विठ्ठलाची इथं पूजा अर्चना करतो. तर तुम्हाला दाखवतो आतमध्ये मस्तपैकी वारी वगैरे कशी आहे, सगळं कसं दिंडी निघते, कसं काय भजन वगैरे सगळं असणार आहे. तर चला जाऊया आतमध्ये जे एस एस प्रायव्हेट स्कूलमध्ये. तर दरवर्षी हा प्रोग्राम होतो आणि दरवर्षी आम्ही इकडे येतो. आणि आत्ता ह्या वर्षी जे आहे ते आमच्याकडे एक मेंबर वाढला आहे, धीती पण आहे सोबत छोटी. तर चला जाऊया, त्यांना सोडलं आम्ही पुढे आणि आता आम्ही जातोय मागून. तर मंडळी इथे बघताय तर गंध लावलेला आहे आणि टोपी दिलेली आहे आपली. आणि मी आता आहे आतमध्ये आणि जाऊया आता आतमध्ये, बघूया सगळं. पूर्ण असं भक्तिमय झालं इकडे.
चला जायचं.
काय रामकृष्ण मंडळी, कसं आहे आणि बघाल तर सगळ्या इकडे बघा, हा मिनी ब्लॉग आहे आणि याचा संपूर्ण व्हिडिओ जो आहे तो आपल्या चॅनल वरती येणार आहे, तर बघायला विसरू नका. हा जो भक्तिभाव आणि हा जो अभंगाचा जो तुम्ही ऐकताय हा Dubai मध्ये आहे. आषाढी एकादशी निमित्त इकडे आम्ही साजरा करतोय आषाढी एकादशी. तर बघा इकडे दिंडी वगैरे तुम्हाला दाखवतो मी.
श्री ज्ञानदेव पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, संभाजी महाराज की जय. हरी जय जय राम Krishna हरी जय जय राम Krishna हरी जय जय राम Krishna हरी. जय जय गोपाल कुमार, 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 जय जय आहे भक्ती तो आनंद वाचाल भरती पावे हरी ज्ञानदेव म्हणा आता निदाना हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
जय राम जय जय राम जय जय राम जय जय राम. पुराण प्रसिद्ध बोलले वाल्मिका ज्ञानदेव म्हणे नाम जप हरीचे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा
पुण्याची गणना कोणा करी, पुण्याची गणना कोणा करी.
म्हणा. नित्य सत्य नीत हरिपाठ जाते.
हरिकाळ त्याचे कपाळ सृष्टी,
राम Krishna उच्चार आनंद राशी कल्प.
पापाचे कळप पडती पुढे.
हरी जय जय गोपाल जय जय गोपाल जय जय गोपाल जय जय गोपाल जय जय गोपाल.
हा गुड.
जय जय राम राम संकीर्तन वैष्णवांची जोडी. अनंत जन्माचे कपलेत नाम. योग याग क्रिया धर्माधर्म माया.
हरी
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
पुण्याची गणना कोणा करी,
मानव
एक नारायण सार जप,
हरिविना धर्म.
उगाची धर्मा व्यर्थ जाय.
हरिपाठी गेले देवांतची गेले.
रमाया
देवी भक्त हरिनामाचे शब्द.
कुळ गोत्रवती
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
पुण्याची उदारती.
राम Krishna नाम सर्वत्र हरण. हरे नाम सार जीवाया नामाचे.
माता दैवाची गुणवाणी,
ज्ञानदेव सांग झाला हरी पाठ.
पूर्वजा वैकुंठ मार्ग सोपा.
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
पुण्याची गणना कोणा करी,
नित्य नेम नामी ते प्राणी दुर्लभ.
लक्ष्मी
नारायण हरे नारायण हरे.
मुक्ती मुक्ती चारी घरी त्यांचा,
हरे विना जन्म कोणताच जाना.
माता पाहून
निवृत्ती नामदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. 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 ज्ञानोबाराया माझा तुकोबाराया. ज्ञानोबाराया. विठोबा खेळतो रिंगणात फुगाडे. जनाई मुक्ताई नेसली रेशमी लुगडी, विठोबा खेळतो रिंगणात फुगडी. हे जनाई मुक्ताई नेसले रेशमी लुगाडे, विठोबा खेळतो रिंगणात फुगाडे. जनाई मुक्ताई नेसली रेशमी लुगडी, विठोबा खेळतो रिंगणात फुगडी. हे पहिल्या दिवशी ज्ञानदेवाले, पहिल्या दिवशी ज्ञानदेवाले, पहिल्या दिवशी ज्ञानदेवाले, पहिल्या दिवशी ज्ञानदेवाले, रिंगणात रंगून गेले, रंगून गेले, रिंगणात रंगून जनाई मुक्ताई नेसली रेशमी लुगाडे, विठोबा खेळतो रिंगणात फुगाडे.
तर Vithalrakhumani आहे आपल्या बॅक साईडला.
जनाई मुक्ताई नेसली रेशमी लुगाडे, विठोबा खेळतो रिंगणात फुगाडे. दुसऱ्या दिवशी तुकोबाले, दुसऱ्या दिवशी तुकोबाले, दुसऱ्या दिवशी तुकोबाले, दुसऱ्या दिवशी तुकोबाले, भजनात रंगून गेले.
तर माऊली लंडन डेअरीवाल्यांचे खूप खूप धन्यवाद. इथे जे लोक आले त्यांना सगळ्यांना हे लोक फ्री ऑफ कॉस्टमध्ये आईस्क्रीम, ते पण लंडन डेअरीचं देत आहेत. तर त्यांच्या मनापासून आभार आहेत आणि त्यांचा बिझनेस अजून ग्रो व्हावा. हे बघा.
No, we don't have white one. Blueberry. Which one do you want? Do you have chocolate? No, we don't have chocolate. Raspberry, blueberry.
महाराज तुमचे ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम. झाले समाधान तुमचे भेटिले चरण, आता उठावेसे म्हणा येत नाही नारायण. सुरवरी म्हणे तिथे सापडले, आता उठावेसे म्हणा येत नाही नारायण. तुका म्हणे भोग विलासी वारला आज, आता उठावेसे येत नाही नारायण. हात करोनी आरती चक्रपाणी वाळती, आजे पुरले नवस धन्य काळा दिवस. पहा पहा सुख कळा पुण्यवंत तुम्ही बाळा, पुरले नवस धन्य काळा तो दिवस. तुका वाहे काळी उभा सानिध्य जवळी, पुरले नवस धन्य काळा दिवस. ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम. तुकाराम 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 तुकाराम. सुख करता दुःख हरता वार्ता विनाशी, पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्ना सरसी कुमारा गौरी कुमारा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो गळा, रुणझुणती नुपुरे चरणी घालूया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर करिवर वंदना, सरतोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाये सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे गुरुवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव भवती विक्राळा ब्रह्मांडी माळा दिसे कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा लावण्य सुंदर मस्तकी बाळा देखुनिया जय निर्मळ वाहे झुळझुळा. जय देव जय देव जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू आरती ओवाळू कर्पूर गौरा. जय देव जय देव कर्पूर गौरा भोळा नयनी विशाळा अर्धांगी पार्वती त्रिगुणांच्या माळा मुकुटीचे उदरण श्रीकंठ नीळा तैसा शंकर उभे उमा मिळाला. जय देव जय देव जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. दैवी जयते सागर मंथन पै केले रामाजी अवतीत हळहळता पडले अच्युताने पाषाणा केले नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. भ्रमरांबा करिवंत सुंदर मदनारी पंचानन मनमोहन काही शतकोटीचे गीत वाचे उच्चारी प्रभू राम अंतरी. जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू आरती ओवाळू.